कमाल वाईब्स, कमाल. हॅलो एव्हरीवन, आज आपण आलेलो आहेत जगामधल्या अशा आगळ्या वेगळ्या सिटीमध्ये जिथे रस्त्यांपेक्षा पण जास्त ब्रिज आहेत आणि जिथे गाड्या नाही चालत तर बोटी चालतात, जिथले लोक बिल्डिंगमधला दरवाजा उघडत जरी असतील तर त्यांना पहिले पाणी आणि बोट दिसत असेल. So welcome to Venice. आज 2 जानेवारी आहे. काल आम्ही पोचलो मिलानला आणि त्याच्यानंतर रूमवर गेलो, फ्रेश वगैरे झालो, मिलान सिटीच्या आजूबाजूचा परिसर फिरलो, कसा सिटी आहे, काय काय आहे ते सगळं बघितलं, थोडक्यात अंदाज घेतला आणि छानपैकी असा पिझ्झा खाल्ल्यानंतर आम्ही कालचा दिवस एंड केला. आज सकाळी उठून फ्रेश होऊन आवरून रूममधून चेकआउट करून आम्ही आता चाललो आहे व्हेनिसला. एक्साइटमेंट तर तेव्हाच चालू होते जेव्हा ट्रेनमधून आपल्याला व्हेनिस शहर दिसायला लागतं. स्टेशनच्या अगदी समोरच हॉटेल असल्यामुळे अजिबात वेळ न दवडता आम्ही सिटी एक्सप्लोअर करायला सुरुवात केली. सो आता मी वॉटर बसचा तिकीट घेतला आहे. पहिले आपण बसने प्रवास करून बघूया की व्हेनिसमध्ये काय विषय आहे आणि बरीच गर्दी आहे संध्याकाळ असून पण.
म्हणजे ॲक्च्युली कसं कन्व्हिनियंट आहे ना लोकांसाठी इकडे तिकडे जवळपास फिरायला.
हां, म्हणजे 25 युरोचा सिटी पासमध्ये पर पर्सन आम्ही एक दिवस बसने मुरानो बुरानो आयलँड, व्हेनिसमध्ये कुठेही आपण फिरू शकतो. So it's really convenient and cheap.
हां,
So आता आम्ही वॉटर बसमध्ये बसलो आहे, बसण्यासाठी आहे बाहेर, असं छान वाटतंय फार एकदम. बोट राईडमध्ये आम्ही खूप एक्साइटमेंट होती व्हेनिसला व्हिजिट करायची आणि फायनली आज आम्ही व्हेनिसमध्ये आहोत आणि म्हणजे कमाल वाईब्स आहेत, कमाल. तुम्ही म्हणजे स्वतः इथे येणं is different थिंग.
भारी वाटते. थंडी वाजते. हां,
थोडी थंडी आहे पण, आणि मला वाटलेलं की मे बी सनसेट नंतर थोडंसं काळं काळं अंधार नुसता असेल, काळोख असेल, पण नाही, सनसेटमध्ये पण ही सिटी एवढी व्हायब्रंट दिसते. So good, so good.
मी तुम्हाला दाखवतो बघा.
फेब्रुवारी महिन्यामध्ये व्हेनिसमध्ये इतिहास जिवंत होतो. लोक राजेशाही पोशाख घालून आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीचे डिस्टिंक्टिव्ह मास्क घालून रस्त्यावर उतरतात आणि कार्निवल फेस्टिवल सेलिब्रेट करतात.
You have to turn back, you can see the handmade work. This is paper mache.
आमच्यासाठी खास आकर्षणाचा विषय होता ते म्हणजे इथली गोंडोला राईड. त्यासाठी आम्ही सकाळीच पहिले ग्रँड कॅनलला गेलो, पण गोंडोला राईड काय तिथे अवेलेबल नव्हती. त्यानंतर आम्ही गेलो सेंट मार्क्स स्क्वेअरला. व्हेनिसच्या सत्तेचं प्रतीक असणारा हा भव्य राजवाडा म्हणजे डॉजेस पॅलेस, ही सेंट मार्क्स बेसिलिका आणि त्यासमोरचा हा कॅम्पनाईल टॉवर, या सगळ्या गोष्टी एकत्रित येतात तो म्हणजे हा सेंट मार्क्स स्क्वेअर, ज्याला नेपोलियनने युरोपचा ड्रॉइंग रूम असं म्हटलं होतं.
हा छोटासा ब्रिज एकदम खास आहे. पूर्वी न्यायालयातून तुरुंगामध्ये जेव्हा कैदी न्यायचे तेव्हा ह्या ब्रिजवरून ते शेवटचं व्हेनिस पाहायचे, म्हणून या ब्रिजचं नाव आहे bridge of size.
Hello everyone, ही आपली इटलीची ॲम्ब्युलन्स आहे आणि ज्या पण पेशंट असतो आजारी तेव्हा आहे ना याच ॲम्ब्युलन्स जिथे पण जायचं आहे तिथे जातात. आणि हे हॉस्पिटल आहे. मागच्या साईडला तुम्ही जर जाल तर तुम्हाला त्याचं एंट्रन्स दिसेल.
अरे वा, Very good.
भारी.
तर आता आपण व्हेनिसवरून चाललो आहे मुरानो आणि बुरानो आयलंड एक्सप्लोअर करायला. सो या ब्रिजवरती नेहमीप्रमाणे गर्दी आहेच. फक्त या ब्रिजचा एक डिसएडव्हान्टेज असा आहे की या ब्रिजला काही ॲक्सेसिबिलिटी नाही आहे, काही रॅम्प वगैरे असं काही नाही आहे. सो बॅगा असतील तर तुम्हाला त्या बॅगा उचलून घेऊन यायला लागतात. आणि जर मोठमोठ्या हेवी, हे बघा हे मागे कसे चाललेत बॅगा घेऊन, मोठ्या हेवी बॅग्स असतील तर खूप अवघड जातं. पण इथे पोर्टर सर्व्हिस असल्यामुळे आपण पोर्टर सर्व्हिससुद्धा हायर करू शकतो. सो हे असे ते मागे लाकडाचे जे पाईल्स दिसत ना, हे असे हजारो पाईल्स असे ना त्या चिखलाच्या बेडमध्ये असे टाकतात आणि एक स्टीफ असं फाउंडेशन तयार करतात आणि मग त्याच्यावरती ही सगळी घरं बनवली जातात. सो it's not like की आपल्याकडे कसं आपण खड्डा खणला, दगड लागला आणि मग तिथून आपण बिल्डिंग बांधायला सुरुवात करतो, ते तसं नाही आहे. इथे थोडी वेगळी टेक्निक, हां, इथे थोडी वेगळी टेक्निक आहे.
स्टोन वर्क आणि सगळं वूड वगैरे सगळं. ओके, ऑफकोर्स, कारण यांना सस्टेन करायचं आहे या बिल्डिंग्सला, या सगळ्या स्ट्रक्चर्सला पाण्यासोबत. व्हेनिसपासून थोडं दूर आणि तेवढेच सुंदर असे दोन आयलंड आहेत, मुरानो आणि बुरानो. मुरानो आयलंडची खासियत अशी की ते जगप्रसिद्ध आहे तिथल्या काचेच्या कामासाठी. खूप जुन्या काळापासून चालत असलेली ही परंपरा काचेपासून कलाकृती बनवण्याची आजही इथे टिकून आहे आणि आपल्याला त्याचे डेमॉन्स्ट्रेशन सुद्धा बघायला मिळतात. पाण्याच्या एवढा जवळून रस्ता आहे की एखाद्याला ढकललं तर पटकन पाण्यात पडतील. आजूबाजू म्हणजे बॅरिकेड्स वगैरे काही नाही आहेत.
मम्मी आला पाण्यात उडी मारायची आहे.
नाही नाही नाही.
ओके.
बुरानो आयलंड खूप स्पेशल आहे तिथल्या रंगीबेरंगी घरांसाठी. फार पूर्वी मच्छीमारांना आपलं घर ओळखता यावं म्हणून हे रंग वापरले जायचे आणि आता हे आहे मेमोरेबल फोटोसाठी एक बेस्ट डेस्टिनेशन. पूर्ण व्हेनिसमध्ये फिरताना तुम्हाला असे छोटे छोटे क्यूट ब्रिजेस दिसतील आणि या बिल्डिंग आणि म्हणजे सगळंच एकदम वेगळं आहे आपल्यासाठी आणि खूप सुंदर आहे. सो I think 2 दिवस तर पाहिजे व्हेनिस, एक व्हेनिससाठी आणि एक मुरानो बुरानोसाठी. दोन बिल्डिंगमधला गॅप बघ किती कमी आहे, एकदम चिपकून चिपकूनच आहेत त्या.
हा ना, त्या बिल्डिंगमध्ये एकमेकांच्या घरात काय शिस्त आहे ते डायरेक्ट चुलीवर हात घेऊन घालून काढता येईल आपल्याला.
एखाद्या टू do लिस्टसारखी एक एक टुरिस्ट डेस्टिनेशन भराभर अशी उरकण्यापेक्षा आम्ही व्हेनिसमध्ये दिवसभर चालत फिरलो, अक्षरशः भटकलो आणि जे पण आम्हाला आवडतं, जे आपण गल्लीत आवडतं आम्ही तिथे गेलो आणि आम्ही व्हेनिस अनुभवलं खूप मनापासून.
दिवस सरता सरता अगदी लास्ट मोमेंटला आम्हाला आमची गोंडोला राईड मिळाली आणि फायनली आम्ही सुद्धा अमिताभ बच्चन आणि झीनत अमानच्या त्या बॉलिवूड गाण्याच्या मेन कॅरेक्टर वाईब जगलो. व्हेनिससारख्या आगळ्या वेगळ्या आणि अद्भुत शहराच्या आठवणी घेऊन आम्ही निघालो पुढच्या सिटीकडे, जे आहे पिसा. भेटूया पिसाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye and take care.